आम्ही सकारात्मक प्रचार करतो, आमचे विरोधक नकारात्मक प्रचार करत सांगतात की कुंभच्या नावावर तुमची घरं तोडणार, कुंभच्या नावावर तुमची दुकानं तोडणार. खरं म्हणजे मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की या ठिकाणी कोणालाही विस्थापित करण्याकरता आम्ही आलेलो नाही. विस्थापना आपल्याला करायचीच नाहीये, स्थापना करणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण कुंभाच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याची योजना तर घेतली, पण ती 12ही महिने त्र्यंबकेश्वरच्या लोकांना 24 तास पाणी मिळेल एवढं पाणी या ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. कुशावर्ताला स्वच्छ पाणी असलं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. इथले रस्ते हे चांगले राहिले पाहिजे, त्याच्यावर खड्डे पडू नये अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा ही उत्तम असली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नांकरता आपण हे काम सुरू केलं आहे. कारण मोदीजींनी सांगितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये 50% लोक हे केवळ 350 शहरांमध्ये राहतात. त्र्यंबक सारखे 350 शहर आहेत ज्यात महाराष्ट्राची 6.5 कोटी लोक राहतात. या 6.5 कोटी लोकांकरता ही 350 शहरं जर आपण सुधरवू शकलो, त्या ठिकाणी आपण जीवनमान उंचवू शकलो तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्याकरता ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्या शहराच्या भविष्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याकरता आज या ठिकाणी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर घडवण्याकरता आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतामध्ये ज्या शहराकडे लोकांचं लक्ष असतं, जिथे येण्याची प्रत्येक या ठिकाणी हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, ते शहर तसं साजेसं झालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे.